नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती आष्टी वर्धा, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 474 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4381 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती काटोल, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 65 क्विंटलची, कमीत कमी दर 3801 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4190 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4375 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बाबुळगाव, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 830 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4505 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरखेड डांकी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 260 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरखेड, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. बुलढाणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ शेलू बाजार, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1062 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4640 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2163 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 86 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुरुम, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 947 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4320 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4375 रुपये क्विंटल. मुखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 66 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4625 रुपये क्विंटल.
किनवट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 9 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4430 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. औरत शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 387 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3895 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4490 रुपये क्विंटल. किल्ले धारूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 3401 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. धरणगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 85 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. वरोडा खांबाडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 42 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4160 रुपये क्विंटल. वरोडा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 24 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 3500 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1890 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4383 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4566 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 866 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4220 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. परतूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 410 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4465 रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 488 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4151 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 456 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 13 क्विंटलची, कमीत कमी दर 3680 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4165 रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 766 क्विंटलची, कमीत कमी दर 3715 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4525 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 4060 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल.
जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 4425 क्विंटलची, कमीत कमी दर 2825 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4480 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1350 क्विंटलची, कमीत कमी दर 4105 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4270 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4430 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 48 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4335 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4425 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 115 क्विंटलची, कमीत कमी दर 4325 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4375 रुपये क्विंटल. भोकर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 32 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4020 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4440 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 296 क्विंटलची, कमीत कमी दर 3520 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4270 रुपये क्विंटल. पैठण सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 13 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3981 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4151 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3755 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 3475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4301 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4540 रुपये क्विंटल. बीड सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 683 क्विंटलची, कमीत कमी दर 3210 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3958 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4360 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 3157 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4515 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 235 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 601 क्विंटलची, कमीत कमी दर 3905 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4152 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1910 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल.
जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 18,093 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 73 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4451 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 11,319 क्विंटलची, कमीत कमी दर 4430 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4480 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4502 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण, आवक 305 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4391 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4485 रुपये क्विंटल. शिरूर सोयाबीन नंबर 2, आवक 202 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4090 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 800 क्विंटलची, कमीत कमी दर 4242 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4441 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4641 रुपये क्विंटल. राहुरी सोयाबीन लोकल, आवक 91 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल, आवक 595 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. सांगली सोयाबीन लोकल, आवक 125 क्विंटलची, कमीत कमी दर 4900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5300 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 4230 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4455 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4510 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 519 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4255 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4495 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल, आवक 184 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4321 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4401 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल, आवक 170 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 265 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल.
मुदखेड सोयाबीन लोकल आवक 12 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. लोहा सोयाबीन लोकल आवक 41 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4211 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4540 रुपये क्विंटल. कन्नड सोयाबीन लोकल आवक 14 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3725 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीन लोकल आवक 39 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 3800 रुपये क्विंटल. परळी वैजनाथ सोयाबीन लोकल आवक 1178 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4476 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4515 रुपये क्विंटल. उदगीर सोयाबीन लोकल आवक 2500 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4525 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल आवक 16 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 2000 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3830 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4175 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल आवक 101 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नंदुरबार सोयाबीन लोकल आवक 6 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4186 रुपये क्विंटल.